नमस्कार मित्रांनो आज आपण एका महत्वपूर्ण विषयावर बोलणार आहोत आज आपण रात्री लवंगाचे पाणी पिण्याच्या फायद्यांविषयी जाणून घेणार आहोत जस जशी सायंकाळची शांतता पसरते आणि जग शांत होते तसतशी झोपण्यापूर्वीची एक छोटी सवय तुमच्या आरोग्याच्या प्रवासाला एक नवी दिशा देऊ शकते जर तुम्हाला याबद्दल उत्सुकता असेल तर तुम्ही अगदी योग्य ठिकाणी आला आहात कल्पना करा की हे छोटेसे साधे दिसणारे लवंग आरोग्याच्या अनेक फायद्यांची किल्ली ठरू शकतात ऑक्सिडेटिव्ह व तणावाचा सामना करण्यापासून ते मजबूत पचनसंस्थेला आधार देण्यापर्यंत आणि शांत झोपेला प्रोत्साहन देण्यापर्यंत या सामान्य मसाल्याच्या पदार्थाची क्षमता आश्चर्यकारक आहे लवंग पाण्यात भिजवून ते पाणी रात्री प्यायल्याने त्याचे फायदे आणखी वाढू शकतात आमच्यासोबत राहा कारण आम्ही यामागील संशोधनाचा आढावा घेणार आहोत आणि रात्री लवंगाचे पाणी पिण्यामागे असलेल्या फायद्यांमागील सत्यता उघड करणार आहोत तसेच ही सवय तुमच्या आरोग्यावर कसा प्रभाव टाकू शकते हेही पाहणार आहोत एक छोटी आठवण या व्हिडिओ मधील माहिती केवळ शैक्षणिक उद्देशांसाठी आहे आणि व्यावसायिक वैद्यकीय सल्ल्याचा पर्याय नाही नंबर एक। सुधारित झोप जर तुम्ही दररोज रात्री कूस बदलत राहण्याला आणि शांत झोपेच्या शोधाला कंटाळला असाल तर तुम्ही एकटे नाही तुमच्यासाठी एक चांगली बातमी आहे नवीन पुरावे असे सूचित करतात की लवंगाचे पाणी गाढ आणि शांत झोपेसाठी एक सोपा उपाय ठरू शकते जर्नल ऑफ मेडिसिनल फूड मध्ये प्रसिद्ध झालेल्या एका लवंगाचे पाणी प्यायल्याने झोपेच्या एकूण गुणवत्तेत सुधारणा होऊ शकते लवंगामध्ये आणि क्विटा कॅरिओफिलिन सारखे शक्तिशाली घटक असतात ज्यांचा संबंध सौम्य शामक प्रभावांशी जोडला जातो हे घटक मेंदूतील रिसेप्टर्स अशी संवाद साधून तणाव कमी करतात चिंता शांत करतात आणि शरीराला झोपेसाठी तयार करतात लवंगामध्ये अँटीऑक्सिडंट्स देखील असतात जे ऑक्सिडेटी व तणाव आणि सूज यांच्याशी लढतात हे दोन्ही घटक निरोगी झोपेच्या पद्धतींमध्ये अडथळा आणण्यासाठी ओळखले जातात नैसर्गिक आणि कमी प्रयत्नांच्या उपायासाठी झोपण्यापूर्वी एक कप गरम लवंगाचे पाणी पिण्याचा विचार करा आणि अस्वस्थ रात्रींना निरोप द्या नंबर दोन पचन सुधारते तुम्ही तुमच्या पचनसंस्थेला आधार देण्यासाठी सोपा आणि नैसर्गिक मार्ग शोधत आहात का याचे उत्तर कदाचित तुमच्या स्वयंपाकघरातील साध्या लवंगामध्ये असू शकते लवंगाचे पाणी जे त्याच्या सुगंधित चवीसाठी ओळखले जाते ते तुमच्या पोटाच्या आरोग्यासाठी आणि पचनसंस्थेसाठी एक उत्तम मित्र ठरू शकते चला पाहूया या पारंपरिक उपायाबद्दल विज्ञान काय म्हणते लवंगाचे पाणी पचनास कसे मदत करते अनेक अभ्यास याच्या शक्तिशाली पाचक फायद्यांकडे लक्ष वेधतात दोन हजार अकरा मध्ये जर्नल ऑफ मेडिसिनल फूड मध्ये प्रकाशित झालेल्या संशोधनात असे दिसून आले की लवंगामध्ये अतिसार आणि अन्नातून होणाऱ्या विषबाधेशी संबंधित अनेक हानिकारक जीवाणूंच्या विरोधात प्रतिजैविक गुणधर्म आहेत या रोगजंतूंची वाढ रोखून लवंगाचे पाणी आतड्यातील चांगल्या बॅक्टेरियाचे निरोगी संतुलन राखण्यास आणि पचनाच्या समस्या कमी करण्यास मदत करते लवंगामध्ये युजेनॉल नावाचा एक मुख्य घटक असतो जो पाचक एन्झाईम्स तयार करण्यास उत्तेजित करतो दोन हजार तेरा मध्ये जर्नल ऑफ न्यूट्रिशनल बायोकेमिस्ट्री मधील निष्कर्षांनी दाखवले की युजेनॉल समृद्ध लवंगाच्या अर्काने प्राण्यांच्या मॉडेल मध्ये अमाइलेस आणि लायपेस सारख्या आवश्यक एनझाईम्सची क्रिया लक्षणीयरित्या वाढवली एन्झाईमचे कार्य सुधारून लवंगाचे पाणी अन्नाचे संपूर्ण विघटन आणि पोषक तत्वांचे शोषण करण्यास मदत करते ज्यामुळे पोट फुगणे आणि अपचन यांसारख्या सामान्य त्रासांपासून आराम मिळतो तुमच्या रात्रीच्या दिनक्रमात लवंगाच्या पाण्याचा समावेश करणे हे पचनसंस्थेचे आरोग्य जपण्याचा एक सोपा आणि प्रभावी मार्ग आहे हा नैसर्गिक उपाय करून पहा आणि अनुभवा की एक साधा कप तुमच्या पचनसंस्थेला किती चांगले ठेवू शकतो तीन दाहक विरोधी गुणधर्म कल्पना करा लवंगाच्या पाण्याचा एक गरम सुगंधित ग्लास हा एक पारंपारिक विधी आहे जो केवळ चवीसाठीच नाही तर त्याच्या विलक्षण आरोग्य क्षमतेसाठीही मोलाचा मानला जातो सायंकाळी याचे सेवन करणे हे केवळ एक आरामदायक पेय नाही तर त्यामागे एक मोठे कारण आहे लवंगामध्ये युजेनॉल नावाचा एक विशेष घटक मुबलक प्रमाणात असतो ज्यामध्ये शक्तिशाली दाहक विरोधी गुणधर्म असतात दोन साली जर्नल ऑफ इम्युनोटॉक्सिकोलॉजी मध्ये प्रकाशित झालेल्या एका शोधनिबंधात संशोधकांनी सांगितले की युजेनॉल सायक्लो नावाच्या एका प्रमुख एन्झाईमला दाबते जे शरीरातील सूज आणि दाह निर्माण करणाऱ्या प्रक्रियांना चालना देते याला तुम्ही तुमच्या ग्लासमध्ये फिरणारी एक छुपी महाशक्ती समजू शकता वेळेला महत्त्व का आहे झोपेच्या वेळी शरीर नैसर्गिकरित्या दुरुस्ती आणि पुनर्प्राप्ती मोडमध्ये जाते लवंगाच्या पाण्याला तुमच्या रात्रीच्या दिनक्रमाचा भाग बनवल्याने त्या प्रक्रियांना अतिरिक्त आधार मिळतो पाण्यातील युजेनोल दाहक प्रक्रिया थांबवते तणावग्रस्त ऊतींना शांत करते आणि रोगप्रतिकारक शक्तीला अधिक कार्यक्षमतेने प्रतिसाद देण्यास मदत करते याचाच अर्थ कमी अस्वस्थता आणि अधिक स्थिर आरोग्य आता कल्पना करा की सकाळी उठल्यावर तुम्हाला ताजेतवाने स्पष्ट डोक्याने आणि कमी वेदनांच जागे झाल्यासारखे वाटेल ही एका साध्या सवयीची किमया आहे जी नियमितपणे पाळण्यास शक्य आहे रात्री लवंगाचे पाणी पिणे ही केवळ परंपरा नाही तर उत्तम आरोग्याकडे टाकलेले एक लहान व्यावहारिक पाऊल आहे नंबर चार रक्तातील साखर नियंत्रित करते निसर्ग आपल्याला उत्तम आरोग्यासाठी अनेकदा सोपे उपाय देतो आणि त्यापैकीच एक म्हणजे आपले साधे लवंग जेव्हा लवंग पाण्यात उकळून रात्री प्यायले जाते तेव्हा ते, ते रक्तातील साखरेची पातळी स्थिर ठेवण्यास मदत करू शकते याचे कारण म्हणजे त्यात असलेले भरपूर अँटीऑक्सिडंट्स आणि युजेनॉल सारखे फिनोलिक संयुगे जे इन्सुलिनच्या निर्मितीला चालना देतात आणि इन्सुलिनची संवेदनशीलता सुधारतात इन्सुलिन हे हार्मोन रक्तातील ग्लुकोज नियंत्रित करते त्यामुळे त्याचे कार्य सुधारल्यास तुमच्या रक्तातील साखरेचे प्रमाण अधिक स्थिर राहते लवंगामध्ये नावाचा एक उल्लेखनीय घटक देखील असतो संशोधन असे दर्शवते की नायजेरिसिन रक्तातील ग्लुकोजला पेशींमध्ये पोहोचवण्यास मदत करते ज्यामुळे रक्तातील साखरेचे दैनंदिन नियमन सोपे होते यात आणखी एक विशेष गोष्ट आहे दोन हजार एकोणीसच्या एका अभ्यासानुसार सायंकाळी लवंगाचे पाणी प्यायल्याने हे परिणाम आणखी वाढू शकतात कारण त्यावेळी शरीर आरामात असते रात्रीच्या वेळी इन्सुलिनची संवेदनशीलता नैसर्गिकरित्या जास्त असते आणि लवंगाचे पाणी या नैसर्गिक लयसोबत मिळून काम करते ज्यामुळे ग्लुकोजचे उत्तम व्यवस्थापन होते सर्वात चांगली गोष्ट म्हणजे हे करणे अगदी सोपे आहे एक सौम्य नैसर्गिक सवय म्हणून रात्री एक ग्लास लवंगाचे पाणी पिणे तुमच्या रक्तातील साखर व्यवस्थापित करण्याच्या प्रयत्नांना पूरक ठरू शकते नंबर पाच अँटीऑक्सिडंट्सने भरपूर हे आश्चर्यकारक नाही का की लवंगाच्या पाण्यासारखी साधी गोष्ट इतका शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्सचा डोस देऊ शकते निसर्ग खरोखरच एक कुशल रसायनशास्त्रज्ञ आहे तुमच्या स्वयंपाकघरातील त्या परिचित सुगंधित कळ्यांपासून बनवलेले लवंगाचे पाणी एका शांत सुपरहीरोसारखे काम करते त्याची संरक्षक शक्ती व्हिटॅमिन सी व्हिटॅमिन ई e, युजेनॉल फ्लेव्होनॉइड्स आणि गॅलिक ऍसिड यांसारख्या उच्च कार्यक्षम अँटीऑक्सिडंट्समधून येते जर्नल ऑफ फंक्शनल फूड्स मधील 2019 च्या एका लेखानुसार हे घटक हानिकारक फ्री रॅडिकल्स निष्प्रभ करण्यात उत्कृष्ट आहेत प्रभावी आहे नाही का फ्री रॅडिकल्सला अशा बिनबुलाय पाहुण्यांसारखे समजा जे वृद्धत्वापासून ते आजारांपर्यंत अनेक समस्या निर्माण करतात लवंगाचे पाणी रात्रभरचा बॉडीगार्ड म्हणून काम करते आणि तुम्ही झोपेत असताना त्यांचा सामना करते येथे एक मनोरंजक गोष्ट आहे रात्रीच्या वेळी तुमचे शरीर दुरुस्तीच्या कामाला लागते आणि लवंगाच्या पाण्यातील अँटीऑक्सिडंटचं पेशींना पुनरुज्जीवित करण्याचे काम करतात दोन हजार बावीस मध्ये अँटी नावाच्या जर्नलमध्ये प्रकाशित झालेल्या संशोधनानुसार अँटीऑक्सिडंट क्रिया आरामात असताना अधिक प्रभावी असू शकते कारण तेव्हा शरीर दिवसाच्या त्रासाशिवाय पुनर्प्राप्तीवर लक्ष केंद्रित करू शकते थोडक्यात रात्री एक ग्लास लवंगाचे पाणी पिणे म्हणजे तुमच्या शरीरासाठी एक स्वच्छता पथक बोलावण्यासारखे आहे हे खूप छान आहे नाही का पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही सायंकाळी लवंगाचे पाणी प्याल तेव्हा लक्षात ठेवा की ते फक्त एक पेय नाही तर तुमच्या ग्लास मधील एक संपूर्ण सुपरहिरो आहे नंबर सहा यकृताचे आरोग्य सुधारते तुमचा रात्रीचा एक ग्लास लवंगाचे पाणी तुमच्या यकृताला नकळतपणे आधार देऊ शकते हा फायदा संरक्षणात्मक आणि डिटॉक्सिफाईंग क्रियांच्या शक्तिशाली मिश्रणामुळे मिळतो लवंगाचे पाणी यूजेनॉल्टने समृद्ध आहे जे अँटीऑक्सिडंट दाहक विरोधी आणि हिपॅटोप्रोटेक्टिव्ह प्रभावांसाठी ओळखले जाते हा छोटा मसाला रात्रभर काम करतो आणि तुम्ही झोपेत असताना यकृताच्या ऊतींचे संरक्षण करण्यास मदत करतो हे कसे मदत करते ते पहा यकृताला शरीराची गाळणी प्रणाली समजा जी सतत विषारी पदार्थ साफ करत असते कालांतराने हा कामाचा ताण वाढू शकतो आणि यकृताला नुकसान पोहोचू शकते यावेळी लवंगाचे पाणी मदतीला येते युजेनॉल नैसर्गिक डिटॉक्सिफिकेशन प्रक्रियेत सुधारणा करते आणि लिपिड पेरोक्सिडेशन टाळण्यास मदत करते जे यकृताच्या नुकसानीचे प्रमुख कारण आहे कमी ऑक्सिडेटिव्ह तणावामुळे यकृत आपली आवश्यक कामे अधिक कार्यक्षमतेने करू शकते एवढेच नाही पुरावे असे सूचित करतात की लवंगाचे सेवन दुरुस्तीसाठी देखील मदत करू शकते दोन हजार सोळाच्या एका अभ्यासानुसार लवंगाचा अर्क यकृताच्या पेशींच्या पुनरुत्पादनास चालना देऊ शकतो ज्यामुळे यकृताला एक आवश्यक रिसेट मिळतो त्यामुळे जेव्हा तुम्ही झोपण्यापूर्वी लवंगाचे पाणी पिता तेव्हा तुम्ही केवळ एक गरम सुखद पेयाचा आनंद घेत नाही तर तुम्ही डिटॉक्स प्रक्रियेला आधार देत असता यकृताचा भार कमी करत असता आणि संभाव्यतः उतींच्या नूतनीकरणाला प्रोत्साहन देत असता नंबर सात श्वसन आरोग्य सुधारते रात्रीची एक साधी सवय तुमच्या फुफ्फुसांना महत्त्वपूर्ण आधार देऊ शकते आणि ती सवय म्हणजे झोपण्यापूर्वी लवंगाचे पाणी पिणे हे कसे मदत करते ते पहा लवंगामध्ये युजेनॉल आणि फ्लेवोनॉइड सारखे नैसर्गिक घटक मुबलक प्रमाणात असतात जे शक्तिशाली दाहक विरोधी आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म दर्शवतात जेव्हा तुम्ही सायंकाळी हे पाणी पिता तेव्हा हे घटक तुमच्या श्वसन मार्गाच्या काम करण्यास सुरुवात करतात जळजळ शांत करतात सूज कमी करतात आणि प्रत्येक श्वास अधिक सहजतेने घेण्यास मदत करतात याला पुरावेही आहेत जर्नल ऑफ एथनोफार्माकोलॉजी मध्ये दोन हजार एकवीस साली प्रसिद्ध झालेल्या एका अभ्यासानुसार युजेनॉल जो लवंगातील मुख्य सक्रिय घटक आहे तो खोकला दाबून ठेवू शकतो आणि वायुमार्ग उघडण्यास मदत करू शकतो ज्यामुळे फुफ्फुसांमध्ये हवेचा प्रवाह कार्यक्षम होतो फ्लेवोनॉइड संरक्षणाची दुसरी फळी तयार करतात दोन हजार बावीस मध्ये जर्नल ऑफ डायटरी सप्लिमेंट्स मध्ये प्रकाशित झालेल्या निष्कर्षांनुसार हे शक्तिशाली अँटीऑक्सिडंटचं फ्री रॅडिकल्सचं निष्प्रभ करतात जे अन्यथा नाजूक श्वसन उतींना नुकसान पोहोचवू शकतात ही एक उल्लेखनीय गोष्ट आहे की इतकी साधी गोष्ट श्वसन कार्याला बळकट करू शकते आज रात्रीपासूनच एका गरम ग्लास लवंगाच्या पाण्याने सुरुवात करा आणि तुमच्या श्वासाला एक हळूवार चालना द्या नंबर आठ हृदयाचे आरोग्य सुधारते लवंगाचे पाणी हृदयाच्या आरोग्याला आधार देण्याच्या क्षमतेसाठी लक्ष वेधून घेत आहे दोन हजार सतरा मध्ये जर्नल ऑफ मेडिसिनल फूड मध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासानुसार लवंगाच्या अर्कामध्ये शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आणि दाहक विरोधी गुणधर्म आहेत जे हृदयाच्या संरक्षणासाठी आवश्यक दोन घटक आहेत ऑक्सिडेटिव्ह व तणाव कमी करून आणि सुशांत करून हे गुणधर्म हृदय व रक्तवाहिन्यासंबंधी रोगांच्या प्रमुख कारणांना दूर करतात रक्तप्रवाहाच्या फायद्यांकडे लक्ष वेधणारे आणखी पुरावे आहेत दोन हजार सोळा मध्ये जर्नल ऑफ ट्रॅडिशनल अँड कॉम्प्लिमेंटरी मेडिसिन मध्ये प्रकाशित झालेल्या संशोधनात असे आढळून आले की लवंगाच्या अर्कामध्ये वासोडिलेटरी प्रभाव असतो ज्यामुळे रक्तवाहिन्यांना आराम मिळतो आणि त्या रुंद होतात यामुळे रक्तप्रवाह सुधारू शकतो आणि रक्तदाब कमी होऊ शकतो एकूणच रक्ताभिसरण सुधारून लवंगाचे पाणी उच्च रक्तदाब रोखण्यास आणि हृदयरोगाचा धोका कमी करण्यास मदत करू शकते जरी हे निष्कर्ष उत्साहवर्धक असले तरी ते अंतिम नाहीत यामागील यंत्रणा स्पष्ट करण्यासाठी प्रभावी डोस निश्चित करण्यासाठी आणि दीर्घकालीन परिणामांचे मूल्यांकन करण्यासाठी अतिरिक्त अभ्यासांची आवश्यकता आहे नंबर नऊ दातांचे आरोग्य सुधारते सुगंधित लवंगाच्या कळ्यांपासून बनवलेले पाणी शतकानुशतके त्याच्या शक्तिशाली प्रतिजैविक आणि दाहकविरोधी गुणधर्मामुळे पारंपरिक दंत काळजीमध्ये वापरले जात आहे झोपण्यापूर्वी माउथवॉश म्हणून वापरल्यास ते अनेक प्रकारे तोंडी आरोग्यास मदत करू शकते सर्वप्रथम ते तोंडातील हानिकारक जीवाणू मध्ये जर्नल ऑफ कंटेम्परि डेंटल प्रॅक्टिस मधील एका अभ्यासात असे दिसून आले की लवंग तेल सामान्य तोंडी जीवाणूंविरुद्ध ज्यात स्ट्रेप्टोकोकस म्युटन्स समाविष्ट आहे जो दात किडण्यासाठी एक प्रमुख घटक आहे त्याच्या विरुद्ध उल्लेखनीय जीवाणू विरोधी क्रिया दर्शवते लवंगाचे पाणी हिरड्यांची सूज शांत करण्यास देखील मदत करते दोन हजार सतरा मध्ये जर्नल ऑफ मेडिसिनल फूड मध्ये प्रकाशित झालेल्या संशोधनात असे आढळून आले की लवंगाच्या अर्कामध्ये शक्तिशाली दाहक विरोधी प्रभाव आहेत जे हिरड्यांचे आजार जसे की जिंजिवायटीस रोखण्यास मदत करतात तुमच्या रात्रीच्या दिनक्रमात साध्या लवंगाच्या पाण्याच्या गुळण्यांचा समावेश करणे हा दंत काळजी सुधारण्याचा एक नैसर्गिक मार्ग आहे ज्यामुळे एक तेजस्वी निरोगी हास्य मिळण्यास मदत होते नंबर दहा हाडांचे आरोग्य सुधारते लवंगाचे पाणी मजबूत हाडांना कसे आधार देते याचे स्पष्टीकरण शोधत आहात तुम्ही योग्य ठिकाणी आहात रात्री लवंगाचे पाणी पिणे हाडांच्या आरोग्यावर अनुकूल प्रभाव टाकू शकते दोन मध्ये जर्नल ऑफ मेडिसिनल फूड मध्ये नोंदवलेल्या पुराव्यानुसार युजेनॉल आणि फ्लेवोनॉइड सारख्या बायोएक्टिव्ह संयुगांनी समृद्ध लवंगाच्या अर्काने हाडांचे खनिजीकरण वाढवले आणि हाडांचे नुकसान टाळण्यास मदत केली हे का होते लवंगाच्या पाण्यातील संयुगे हाडांच्या पुनर्निर्माणाला योग्य दिशेने चालना देतात ते ऑस्टिओब्लास्ट पेशींच्या क्रियाशीलतेला उत्तेजित करतात ज्या पेशी हाडे तयार करतात तर ऑस्टिओक्लास्ट पेशींची क्रियाशीलता कमी करतात ज्या पेशी हाडे तोडतात हाडे तयार होणे आणि तुटणे यामधील हे संतुलन राखणे हाडांना घनदाट आणि लवचिक ठेवण्यासाठी आवश्यक आहे प्राण्यांवरील संशोधनातूनही याला दुजोरा मिळतो एकवीस मध्ये जर्नल ऑफ फूड सायन्स अँड टेक्नॉलॉजी मधील एका शोधनिबंधानुसार लवंगाच्या पाण्याचे सेवन केल्याने उंदरांमध्ये हाडांची घनता सुधारली आणि हाडांची ताकद वाढली एकूणच हे निष्कर्ष सूचित करतात की रात्रीची एक साधी सवय तुमच्या हाडांना महत्वपूर्ण आधार देऊ शकते नंबर अकरा बॅक्टेरिया नष्ट करू शकते लवंगाचे पाणी हानिकारक सूक्ष्मजंतूंविरुद्ध एक शांत मित्र ठरू शकते संशोधनातून असे दिसून आले आहे की त्यात महत्त्वपूर्ण जिवाणूविरोधी क्रिया आहे दोन हजार एकोणीसमध्ये जर्नल ऑफ फूड मधील एका अभ्यासात असे आढळून आले की लवंगाच्या अर्काने इकोलाय e. आणि स्टॅफिलोकोकस सॉरीयस सह अनेक जिवाणूंच्या वाढीस जोरदारपणे प्रतिबंध केला यामागील मुख्य चालक यूजेनोल आहे जो लवंगामध्ये उच्च प्रमाणात असतो हे संयुक्त जीवाणूंच्या पेशींच्या आवरणांना बाधित करते ज्यामुळे त्यातील आवश्यक घटक बाहेर पडतात आणि पेशी मरतात ही यंत्रणा प्रयोगशाळेतील चाचण्यांमध्ये दिसून आलेल्या व्यापक परिणामांचे स्पष्टीकरण देते रात्री प्यायल्यास लवंगाचे पाणी तुमच्या शरीरासाठी संरक्षणाची एक अतिरिक्त पातळी देऊ शकते तथापि वास्तविक जगातील परिणामकारकता सुरक्षितता आणि इष्टम वापर स्पष्ट करण्यासाठी पुढील अभ्यासांची आवश्यकता आहे नंबर बारा त्वचेचे आरोग्य सुधारते लवंगाचे पाणी अँटीऑक्सिडंट्स आणि प्रतिजैविक गुणधर्मांचे एक मजबूत मिश्रण प्रदान करते जे त्वचेच्या सामान्य समस्या दूर करण्यास आणि एक स्वच्छ नितळ त्वचा मिळविण्यात मदत करू शकते दोन हजार अठरा मध्ये जर्नल ऑफ मेडिसिनल प्लांट स्टडीज मधील एका शोधनिबंधात त्वचेच्या विविध स्थितींशी संबंधित लालसरपणा आणि सूज कमी करण्यास या फायद्यांचे श्रेय मुख्यत्वे दिले जाते जो लवंगातील एक प्रमुख घटक आहे आणि त्यात सूज शांत करण्याचे गुणधर्म आहेत दोन हजार वीस मध्ये इंटरनॅशनल जर्नल ऑफ कॉस्मेटिक सायन्स मधील एका अभ्यासातून याला आणखी समर्थन मिळते ज्यात असे आढळून आले की लवंगाचे पाणी व्हिटॅमिन सी आणि मॅग्नेशियम सारखे त्वचेला पोषक सूक्ष्म पोषक तत्वे प्रदान करते एकत्रितपणे हे पोषक घटक कोलेजन संश्लेषणाला चालना देतात लवचिकता आणि घट्टपणा टिकवून ठेवतात ज्यामुळे त्वचा अधिक तरुण दिसते नंबर तेरा वजन व्यवस्थापन तुम्ही काही अतिरिक्त किलो वजन कमी करण्याची आशा करत आहात आणि त्यासाठी नैसर्गिक मदत शोधत आहात येथे एक उत्साहवर्धक बातमी आहे रात्री लवंगाच्या पाण्याचे सेवन वजन नियंत्रणास मदत करण्याच्या क्षमतेसाठी तपासले गेले आहे दोन हजार एकवीस मध्ये जर्नल ऑफ मेडिसिनल फूड मधील एका अभ्यासात आठ आठवड्यांसाठी झोपण्यापूर्वी लवंगाचे पाणी पिणाऱ्या सहभागींवर लक्ष ठेवले गेले आणि वजन व्यवस्थापनावर अनेक यंत्रणांद्वारे अनुकूल परिणाम नोंदवले गेले लवंगातील सक्रिय घटक विशेषतः युजेनॉल चयापचय क्रिया वाढवतात ज्यामुळे शरीर अधिक कार्यक्षमतेने कॅलरी वापरते लवंगाच्या पाण्याने भूक कमी होत असल्याचेही वर्णन केले गेले आहे ज्यामुळे खाण्याची इच्छा कमी होऊ शकते पोट भरल्याची भावना वाढू शकते आणि खाण्यावर नियंत्रण ठेवण्यास मदत होते याचा आणखी एक फायदा ऑक्सिडेटिव्ह संतुलनाशी संबंधित आहे दोन 2022 मध्ये फूड केमिस्ट्री मध्ये प्रकाशित झालेल्या निष्कर्षांनुसार लवंगाची अँटीऑक्सिडंट क्षमता ऑक्सिडेटिव्ह तणाव आणि कमी दर्जाच्या सूजेचा सामना करू शकते जे घटक अनेकदा वजन वाढ आणि लठ्ठपणाशी जोडलेले असतात एकत्रितपणे सहाय्यक वातावरण तयार करतात अपेक्षा वास्तववादी ठेवा लवंगाचे पाणी संतुलित पोषण आणि नियमित शारीरिक हालचालींना पूरक म्हणून सर्वोत्तम आहे ते एक स्वतंत्र उपाय नाही नंबर चौदा कर्करोगापासून संरक्षण रात्री एक ग्लास लवंगाचे पाणी प्यायल्याने तुमच्या शरीराला कर्करोगापासून संरक्षण मिळू शकते का हे अनपेक्षित वाटेल पण विज्ञान यावर काय म्हणते ते पाहू लवंग युजेनॉल ने समृद्ध आहे जे एक बायोक्टिव्ह संयुग असून त्यात मजबूत अँटीऑक्सिडंट आणि दाहक विरोधी गुणधर्म आहेत दोन हजार बारा मध्ये जर्नल ऑफ फार्माकोग्नसी अँड फायटोथेरपी मध्ये प्रकाशित पुराव्यानुसार युजेनॉल ऑक्सिडेटिव्ह नुकसानीचा सामना करू शकतो आणि दाहक संकेतांना कमी करू शकतो या दोन्ही प्रक्रिया कर्करोगाच्या पेशींच्या निर्मिती आणि वाढीशी जवळून संबंधित आहेत फ्री रॅडिकल्स निष्प्रभ करून आणि जुनाट सूज शांत करून युजेनॉल शरीरात असे वातावरण तयार करण्यास मदत करतो जे कर्करोगाच्या विकासासाठी कमी अनुकूल असते याचा एक वेळेचा फायदा देखील आहे दोन हजार सतरामध्ये जर्नल ऑफ फूड सायन्स मधील एका शोधनिबंधात वर्णन केले आहे की रात्री लवंगाचे पाणी पिणे हे शरीराच्या झोपेच्या वेळी होणाऱ्या नैसर्गिक डिटॉक्स प्रक्रियेशी जुळवून घेऊ शकते ही पुनर्संचयित करणारी वेळ विषारी पदार्थ आणि संभाव्य कार्सिनोजेन्स काढून टाकण्यास मदत करते ज्यामुळे तुमच्या पेशींवरील एकूण भार कमी होतो तुमच्या सायंकाळच्या विधीमध्ये एक ताजेतवाने कपलवंगाचे पाणी समाविष्ट करणे हा तुमच्या शरीराच्या संरक्षणाला बळकट करण्याचा एक सोपा मार्ग आहे नंबर पंधरा स्तंभन दोष इरेक्टाईल डिस्फंक्शन सुधारते पुराव्यानुसार लवंगामुळे रक्तवाहिन्यांना फायदा होतो ज्यामुळे स्तंभन कार्यप्रदर्शन सुधारू शकते दोन हजार एकवीस मध्ये जर्नल ऑफ फूड सायन्स अँड टेक्नॉलॉजी मध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासानुसार लवंगामध्ये मजबूत अँटीऑक्सिडंट आणि दाहक विरोधी क्रिया आहेत जे रक्त प्रवाह आणि एकूण रक्तरण सुधारण्यास मदत करतात दोन्ही गोष्टी स्तंभन साध्य करण्यासाठी आणि टिकवून ठेवण्यासाठी आवश्यक आहेत लवंग युजेनॉल ने देखील समृद्ध आहे जे शरीरात नायट्रिक ऑक्साइड उत्पादनास चालना देण्यासाठी ओळखले जाते नायट्रिक ऑक्साइड शिश्नाच्या धमन्यांमधील गुळगुळीत स्नायूंना आराम देते ज्यामुळे रक्तवाहिन्या रुंद होतात आणि स्तंभन उतींमध्ये अधिक रक्त प्रवेश करू शकते ज्यामुळे कडकपणा आणि टिकाऊपणा सुधारू शकतो म्हणूनच तुमच्या रात्रीच्या दिनक्रमात लवंगाच्या पाण्याचा समावेश केल्याने स्तंभन उतींना निरोगी रक्तपुरवठा होण्यास मदत होऊ शकते ज्यामुळे कालांतराने अधिक घट आणि दीर्घकाळ टिकणारे स्तंभन होऊ शकते जर तुम्ही स्तंभन दोषासाठी नैसर्गिक आणि सोपापूरक उपाय शोधत असाल तर झोपण्यापूर्वी एक गरम ग्लास लवंगाचे पाणी पिणे हा एक सोपा पर्याय आहे आता पाहूया लवंगाचे पाणी कसे तयार करावे पुढे ते कसे बनवायचे ते पाहूया प्रक्रिया सोपी आहे फक्त या सरळ पद्धतीचे अनुसरण करा साहित्य दोन कप पाणी चार ते पाच अख्खे लवंग तयार करण्याची पद्धत एका लहान भांड्यात पाणी चांगले उकळून घ्या त्यात टाका आच कमी करा आणि ते मिनिटे मंद आचेवर उकळू द्या जेणेकरून कळ्यांमधील आवश्यक तेल पाण्यात उतरेल जेव्हा पाणी हलक्या तपकिरी रंगाचे होईल तेव्हा गॅस बंद करा आणि भांडे झाकून ठेवा ते थंड होऊ द्या एकदा थंड झाल्यावर लवंगाचे पाणी स्वच्छ बरणी किंवा बाटली मध्ये गाळून घ्या सेवन कसे करावे रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास प्या ते खोलीच्या तापमानावर किंवा कोमट असावे गरम नको जर चव खूप तीव्र वाटत असेल तर त्यात एक चमचा मिसळा दिवसातून दोन कपांपेक्षा जास्त पिऊ नका लवंग तीव्र असतात आणि जास्त सेवनाने दुष्परिणाम होऊ शकतात सुरुवातीला थोड्या प्रमाणात सुरुवात करा आणि तुमचे शरीर कसे प्रतिसाद देते ते पहा त्यानंतरच प्रमाण वाढवा मला आशा आहे की या भागातून तुम्हाला माहिती मिळाली असेल आणि प्रेरणा मिळाली असेल आमचे ध्येय तुम्हाला तुमच्या आरोग्याला चालना देण्यासाठी सोपे नैसर्गिक मार्ग शोधण्यात मदत करणे आहे तुम्ही आज रात्री लवंगाच्या पाण्याची रेसिपी वापरून पाहणार आहात का की तुम्ही आधीपासूनच याचे चाहते आहात तुमचे अनुभव कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि अधिक आरोग्यविषयक माहितीसाठी सबस्क्राईब करा धन्यवाद